Hello everyone, let's practice some daily use English sentences. And our first sentence is, तू खूप हट्टी आहेस. एखादी व्यक्ती खूप हट्टीपणा करत असेल तर आपण बोलतो की तू खूप हट्टी आहेस. तेव्हा हे सेंटेन्स इंग्लिशमध्ये कसं बोलायचं? You are very stubborn. You are very stubborn means तू खूप हट्टी आहेस. स्टबन मीन्स हट्टी. मला शिकवणारा तू कोण? एखादी व्यक्ती आपल्याला काहीतरी समजावत असेल किंवा काहीतरी सांगत असेल तर आपण रागात असल्यानंतर बोलतो की मला शिकवणारा तू कोण? तेव्हा हे सेंटेन्स इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Who are you to teach me? Who are you to teach me? मला असा त्रास देऊ नकोस. Don't bother me like this. Don't bother me like this. रडून काही फायदा होणार नाही. Crying will not help. Crying will not help. एक आठवडा लागेल. It will take a week. It will take a week. जर तुम्हाला बोलायचं असेल की एक महिना लागेल तर तुम्ही कसे बोलाल? It will take a month. It will take a month. जर तुम्हाला बोलायचं असेल की 15 दिवस लागतील तर तुम्ही कसं बोलणार? It will take 15 days. It will take 15 days. अशा प्रकारे तुम्ही हे वाक्य बोलू शकता. नेक्स्ट, मी तुला हे करू देणार नाही. I won't let you do this. I won't let you do this. कोणी इतके कसे बोलू शकते? एखाद्याला खूप बोलायची सवय असते तेव्हा आपण सहज बोलून जातो की कोणी इतके कसे बोलू शकते? तर हे सेंटेन्स इंग्लिशमध्ये कसं बोलायचं? How can someone talk so much? How can someone talk so much? कोणी इतके कसे बोलू शकते? मला घरी सोडशील का? Will you drop me home? Will you drop me home? खूप उशीर झाला आहे, आता टीव्ही बंद कर. It's too late. Turn off the TV now. It's too late. Turn off the TV now. तुम्हाला हवे तितके घ्या. Take as much as you want. Take as much as you want. ही चांगली गोष्ट नाही. This is not a good thing. This is not a good thing. मला असे लोक आवडत नाहीत. I don't like such people. I don't like such people. त्यांना खूप काही जाणून घ्यायचे होते. They wanted to know a lot. They wanted to know a lot. माझा वाढदिवस सोमवारी आहे. My birthday is on Monday. My birthday is on Monday. जर तुमचा वाढदिवस रविवारी असेल तर तुम्ही काय बोलणार की माझा वाढदिवस रविवारी आहे. हे सेंटेन्स इंग्लिशमध्ये कसं बोलाल? My birthday is on Sunday. My birthday is on Sunday. अशा प्रकारे तुमचा वाढदिवस कोणत्या दिवशी आहे तो दिवस इथे घेऊन तुम्ही वाक्य तयार करू शकता. Now next sentence is, आम्ही 15 ऑगस्टला भेटलो. We met on 15th August. We met on 15th August. जर तुम्हाला बोलायचं असेल की मी 15 मार्चला भेटलो, तर तुम्ही हे सेंटेन्स इंग्लिशमध्ये कसं बोलाल? We met on 15th March. We met on 15th March. अशा प्रकारे तुम्ही कोणत्या डेटला भेटला किंवा कोणत्या मंथमध्ये भेटला हे इथं वेगवेगळ्या प्रकारे घेऊन हे वाक्य तयार करू शकता. नाव नेक्स्ट, मी तिला कधीही जीन्समध्ये पाहिले नाही. I have never seen her in jeans. I have never seen her in jeans. ती नेहमी साडी नेसते. She always wears a sari. She always wears a sari. तू मला फोन का उचलू दिला नाहीस? Why didn't you let me pick up the phone? Why didn't you let me pick up the phone? मला तुमच्याकडून हे अपेक्षित नव्हते. I didn't expect this from you. I didn't expect this from you. मी माझ्या शब्दांवर ठाम आहे. I stand by my words. I stand by my words. हा तुमचा अंतिम निर्णय आहे का? Is this your final decision? Is this your final decision? मी तिला सगळं देतो. I give her everything. I give her everything. मी पोटभर जेवलो आहे. I have eaten my fill. I have eaten my fill. आमच्याकडे भरपूर वेळ आहे. We have plenty of time. We have plenty of time. मी कधीच आठवड्याच्या शेवटी काम करत नाही. I never work on weekends. I never work on weekends. मी तुमच्यासाठी नाश्ता बनवला आहे. I have made breakfast for you. I have made breakfast for you. जर तुम्हाला बोलायचं असेल की मी तुमच्यासाठी दुपारचे जेवण बनवलं आहे, तर तुम्ही काय बोलाल? I have made lunch for you. जर तुम्ही रात्रीच्या जेवणाबद्दल बोलत असाल तर तुम्ही बोलू शकता I have made dinner for you. मला वाटलं होतं की तो आपल्यासोबत नाश्ता करेल. I thought he would have breakfast with us. I thought he would have breakfast with us. Ram आधीच कामावर निघून गेला आहे. Ram has already left for work. Ram has already left for work. त्याला आज लवकर निघायचे होते. He had to leave early today. He had to leave early today. तो खरोखर खूप मेहनत करतो. He works really hard. He works really hard. Thanks for watching and keep practicing.